तर महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. परीक्षेच्या आदल्या दिवशी अभ्यास करून पास होत नाही, तसं निवडणुकीच्या आधी महिनाभर योजना आणून सरकार येत नाही. अहो, निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला आमच्याकडे महाराष्ट्रात येतोय आणि त्यांचे मुख्यमंत्री आम्हाला येऊन शिकवत असतील बटेंगे तो कटेंगे सारखं विष आणि ते विषाचं बीज रुजण्यासाठी ही गंगा यमुने काठची भुसभुशीत माती नाही, हा सह्याद्रीचा काळा कातळ आहे. पवार साहेबांची साथ सोडली त्या प्रत्येकाची साथ जनता सोडणार आहे. एकमेव महिला उमेदवार आहे आणि ही सावित्रीची लेकी, ही जिजाऊंची लेकी, ही पुण्यश्लोक अहिल्याबाईंची लेक आहे आणि तिच्या मागे जनता जनार्दन नक्की आशीर्वाद उभा करेल.
Amol कोल्हेंची सभा ही इथं संपन्न झालेली आहे. Amol कोल्हेंनी खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले. Amol kolhe जे आहेत आपल्यासोबत. महाविकास आघाडी आणि महायुतीची सरळ लढत होती.
नाही, 100% राज्यामधली जर परिस्थिती बघितली तर महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांमध्ये फार मोठा आक्रोश आहे, म्हणजे कापूस उत्पादक शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक असेल, या प्रत्येकामध्ये एक राग आहे, रोष आहे, संताप आहे महायुतीच्या सरकारविषयी. कारण महायुतीच्या सरकारनं शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं पाप केलंय, युवकांच्या हातातोंडचा रोजगार हिरावून नेऊन तो काही प्रमाणात गुजरातला, परराज्यात नेलेला आहे, माता भगिनींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे केवळ हे खोके सरकार, भ्रष्ट सरकार जे आहे यांना हद्दपार करण्याचा निर्णय महाविकास आघाडीचं सरकार आणण्याचा निर्णय महाराष्ट्रातल्या जनतेने घेतला.
महायुतीचं सरकार योजना राबवून राज्याला तोट्यात किंवा पाठीमागे नेण्याचा प्रयत्न करते वाटते.
2.5 वर्षामध्ये जे काही जमलं नाही आणि त्यामुळे ऐनवेळी निवडणुकीच्या तोंडावर योजनांचा जो पाऊस पडलाय ही जनता जाणते. त्यामुळे जसं परीक्षेच्या आदल्या दिवशी अभ्यास करून पास होत नाही, तसं निवडणुकीच्या आधी महिनाभर योजना आणून सरकार येत नाही. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. त्यांचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येतात आणि सांगतात बटेंगे तो कटेंगे. अहो, निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला आमच्याकडे महाराष्ट्रात येतोय आणि त्यांचे मुख्यमंत्री आम्हाला येऊन शिकवत असतील तर त्या माननीय मुख्यमंत्र्यांना आपण हे सांगू इच्छितो की बटेंगे तो कटेंगे सारखं विष आणि ते विषाचं बीज रुजण्यासाठी ही गंगा यमुने काठची भुसभुशीत माती नाही, हा सह्याद्रीचा काळा कातळ आहे. इथं 18 पगड जातीच्या 12 बलुतेदारांना, 16 अलुतेदारांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न उभं केलं होतं आणि त्यामुळे बटेंगे तो कटेंगे सारखं विष हे महाराष्ट्रात चालणार नाही. महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारानंच पुढे जाणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार.
दादा, राज्यामध्ये जसं गुलाबी गँग आहे तसं चंदगडमध्ये सुद्धा गँग आहे. गँगमधले काही जण ताईच्या विरोधात उमेदवारीतून उभा आहेत.
मला वाटतं ज्यांनी कोणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली त्या प्रत्येकाची साथ जनता सोडणार आहे. आणि महाराष्ट्र एक वेळ चुकीला माफी करतो, तो गद्दारीला क्षमा करत नाही आणि या पद्धतीने गद्दारी जर कोणी केली असेल तर त्यांना त्यांची जागा जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, एक स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांची खूप पुण्याई या chandgad vidhansabha मतदारसंघावर, त्यांची लेक या निवडणुकीला सामोरे जाते. काय जनतेला आवाहन करताय?
म्हणजे ज्या स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांना पाणीवाले बाबा म्हणत होते त्यांचीच लेक आज विधानसभेच्या रिंगणात आहे. kolhapur जिल्ह्याच्या एकूण निवडणुकीच्या प्रक्रियेमधली एकमेव महिला उमेदवार आहे आणि ही सावित्रीची लेकी, ही जिजाऊंची लेकी, ही पुण्यश्लोक अहिल्याबाईंची लेक आहे आणि तिच्या मागे जनता जनार्दन नक्की आशीर्वाद उभा करेल.
चंदगडकरांची अपेक्षा आहे ताई आमदार झाल्या तर मंत्री व्हाव्यात.
नाही, ही अपेक्षा नक्कीच वरिष्ठांपर्यंत मी पोहोचवण्याचा जरूर प्रयत्न करेन, कारण कुपेकर परिवाराशी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि पवार साहेबांच्या मनात जे काही आहे ते 100% योग्य पद्धतीने त्याला मार्गी लावू.